आदिभैय्या डुबे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, मोतीबिंदू शिबिर व वृक्षारोपण. औंढा तालुक्यातल्या पुरजळ सर्कल येथील युवा नेते आदिभैय्या डुबे यांच्या वाढदिवसानिमित्त पुरजळ सर्कलमधील नागरिक, महिला व विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी आरोग्य शिबिर, मोतीबिंदू शिबिर व वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासह समाजोपयोगी साहित्य देखील देण्यात आले. आदिभैय्या डुबे यांच्या वाढदिवसाचे व विविध कार्यक्रमांचे आयोजन आदिभैय्या डुबे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. आदिभैय्या डुबे हे व्यक्तिमत्व मूर्ती लहान पण कीर्ती महान असलेले, मनमिळाऊ व गोड स्वभावाचे आणि अडचणीत असलेल्या प्रत्येक जाती धर्मातील नागरिकांच्या अविरत सेवेत असणारे सर्वांचे लाडके आदिभैय्या डुबे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळपासूनच शुभेच्छांचा वर्षाव देखील होताना दिसत आहे. आपल्या लाडक्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या मित्रमंडळींनी मागील पंधरा दिवसांपासून अहोरात्र परिश्रम घेतले. आज या भव्य आरोग्य शिबिर व मोतीबिंदू शिबिर आणि वृक्षारोपणासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते तथा Kapileshwar sugar and chemical private limited कंपनीचे अध्यक्ष अतिश भैया दांडेगावकर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष शेळके यांच्यासह औंढा तालुक्यातील राजकीय, सामाजिक, धार्मिक स्तरावरील नागरिक यांच्यासह आरोग्य विभागाची सर्व यंत्रणा, डॉक्टर्स, नर्स उपस्थित होते. यावेळी असंख्य महिला व नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा, मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेतला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते एक हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन चंदूभाऊ शिंदे, स्वप्नील भाऊ मुळे, किशोर भाऊ राऊत, सुदामराव हरकळ यांनी केले. तर या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिभैय्या डुबे मित्रमंडळाचे माधव डुबे, शेख अग्रवाल, बालाजी हरकळ, प्रवीण सातपुते, मारुती आव्हाड, कृष्णा आव्हाड, संतोष दुबे, प्रवीण दुबे, राम रोकडे, कैलास आव्हाड, आकाश नाईक, गोविंद जाधव, रामेश्वर दुबे, फारुख काझी, गजानन वखरे, कैलास राऊत, नितीन सारंगी यांच्यासह असंख्य युवा तरुणांनी सहकार्य केले.
Happy birthday to you. Aditya आदित्यला पुढील पूर्ण त्यांच्या सामाजिक किंवा राजकीय वाटचालीसाठी हार्दिक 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 शुभेच्छा आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने व्यक्त करत आहोत.
चला बस बस. एक मिनिट हा, समोर बघा, समोर.
Happy birthday to you. Happy birthday.
युवा कार्यकर्ते आदित्य भैया दुबे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, ज्यामध्ये चष्मे वाटप असेल, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, अशा विविध उपक्रम या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पुरजळ इथं आयोजित केलेला आहे. त्यांच्या गावी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्व जण जमलेलो आहोत. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही सर्वजण देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्या सर्वांचा लाडका हो, पुरजळ येथील रहिवासी आदित्य याच्या वाढदिवना वाढदिवसानिमित्त त्याने आज इथे जो आरोग्य शिबिरचा उपक्रम हाती घेतलेला आहे, त्यासोबतच वृक्षारोपणाचा जो प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे तो निश्चितच खूप स्तुत्य आहे.
पुरजळ गावाचं नाव सांगा. पुरजळ रहिवासी.
आम्ही सर्वजण त्याला त्याच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देव देतो. अ, आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पुरजळ नगरीचे युवा युवा नेते, ओबीसी नेते, सामाजिक कार्यकर्ते आदित्य डुबे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मी आज त्यांना वाढदिवसानिमित्त असेच सामाजिक उपक्रम राबवून एक समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम या नव्या नेतृत्वाने केलेलं आहे, त्याबद्दल मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील प्रगतीसाठी शुभकामना व्यक्त करतो.
आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमच्या या पुरजळ नगरीचे युवा सामाजिक कार्यकर्ते आदित्य भाऊ डुबे यांच्या वाढदिवसानिमित्त भरभरून या जनतेने अगदी मनापासून प्रतिसाद दिला आणि ज्या ज्या मान्यवरांनी ह्या ठिकाणी उपस्थिती दिली त्या उपस्थितीबद्दल सर्व मान्यवरांचं प्रथमतः आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आणि आदित्य भाऊ डुबे यांच्या या पुढच्या राजकीय वाटचाली असो किंवा सामाजिक वाटचालीला असो, माझं पूर्ण सहकार्य राहील याची मी शाश्वती देऊन त्यांना मी आज आमच्यातर्फे पूर्ण गावकऱ्यातर्फे शुभेच्छा देत आहे.